हाय नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे बैलाच्या पायाला पत्री मारण्यासाठी. तर तुम्हाला दिसत आहे, हे बघा, हे बैल आहेत. हा एक बैल आहे, जो बघा तिथे एक बैल आहे, दोन बैल आहेत. ते दोन बैलांच्या पायाला आपण पत्री मारणार आहोत. तर बघूया पत्री कशा प्रकारे मारतात ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चालणार ना किती?
केलं.
ह्या दाखव जरा, चार मारलेले आहे. मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे मारलेले आहे. जास्त हलव नाही. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता बैलाचं आपल्याला हे मारून झालेलं आहे.